तीअनपेक्षितभेट. नमस्ते मित्रांनो, आज मी तुम्हाला एक साधी पण खूप गोड प्रेमकथा सांगणार आहे. कॉलेज कॅन्टीनमध्ये आर्यन आपल्या लॅपटॉपमध्ये डोके खुपसून बसला होता. त्याला त्याच्या मार्केटिंग प्रेझेंटेशनचं खूप टेन्शन होतं. यार, ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी काही डोक्यात शिरत नाहीये, तो स्वतःशीच पुटपुटला. तेवढ्यात त्याचा मित्र समीर आला आणि त्याला बाजूला ओढत म्हणाला, "हे महाराजा, बस कर आता, जरा डोक्याला आराम दे." दोघेही तिथून निघाले. दोघेही रस्त्यावरून चालत असताना समीर म्हणाला, "अरे, टेन्शन नको घेऊस, आयुष्य असंच धावपळीचं आहे." आर्यन अजूनही विचारात गुंतलेला होता आणि त्याच क्षणी समोरून चाललेल्या एका मुलीच्या हातातली मोठी आर्ट बुक आर्यनला हलकीशी धडकली आणि खाली पडली. "सॉरी, सॉरी, माझं लक्ष नव्हतं," ती मुलगी गडबडीत म्हणाली. आर्यनने खाली वाकून ती बुक उचलली आणि तिच्याकडे पाहिलं. तिचा उत्साही चेहरा आणि डोळ्यातली चमक बघून आर्यन क्षणभर हरवून गेला. त्याच्यासाठी ही पहिलीच लव्ह ॲट फर्स्ट साईट होती. "It's okay, काही नाही, ठीक आहे," तो गडबडत म्हणाला. ती मुलगी हसून म्हणाली, "thanks," आणि ती गर्दीतून पटकन निघून गेली. समीरने त्याला धक्का देत विचारलं, "होय, कुठं हरवलास? कोण होती ती?" आर्यन हळूच म्हणाला, "माहीत नाही यार, पण तिच्या डोळ्यात काहीतरी खास होतं." आणि तो नकळत हसला. काही दिवसांनी आर्यन एका आर्ट गॅलरीच्या बाहेर शांततेत बसून लॅपटॉपवर काम करत होता. त्याला कामातून थोडा ब्रेक हवा होता. तेवढ्यात गॅलरीतून दोन मुली बाहेर आल्या. त्यापैकी एकीची नजर आर्यनवर पडली. ती लगेच हसून म्हणाली, "अरे, तू टेन्शनवाला?" ती दुसरी कोणी नसून तीच होती, आर्ट बुकवाली मुलगी. आर्यनने तिच्याकडे पाहिलं. "मी आर्यन, आणि तू?" त्याने विचारलं. "मी प्रिया आणि ही नेहा. तू इथे काय करतोय?" "माझं मार्केटिंगचं काम चाललंय, इथे शांतता मिळते," आर्यन म्हणाला. प्रिया उत्साहाने म्हणाली, "अरे वा, मार्केटिंग आणि मी आर्टिस्ट, अगदी विरुद्ध. पण कधीकधी विरुद्ध गोष्टींमध्ये पण मजा येते. ऐक ना, तुझी मार्केटिंग आणि माझी कला एकत्र केली तर एक मस्त यूट्यूब चॅनल सुरू करता येईल. काय म्हणतो? ओळख न पाळख, डायरेक्ट सोबत काम." आर्यन थोड्या मिश्किलपणे म्हणाला. "मग मी अशीच आहे, बिनधास्त. बोल, काय म्हणतो?" प्रियानेही सुद्धा हसत उत्तर दिलं. आर्यनला तिची कल्पना आवडली. "ग्रेट आयडिया आहे. म्हणजे माझी मार्केटिंग आणि तुझी क्रिएटिव्हिटी परफेक्ट जुळेल." आणि त्यांच्या मैत्रीची एका नवीन कामाची सुरुवात झाली.
आर्यन आणि प्रिया एकत्र बसून चॅनलचं नाव ठरवत होते. प्रियाने सुचवलं, चॅनलचं नाव DreamCatcher कसं आहे? आपण लोकांची स्वप्न पूर्ण करायला मदत करू. प्रियाकडे पाहत आर्यन हळूच प्रेमाने म्हणाला, खूप छान आहे, पण ड्रीमपेक्षा मला तू कॅच झालीस. प्रिया थोडी लाजली. दोघांची नजरानजर झाली. आर्यनने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, प्रिया, मला वाटतं मी तुझ्यावर प्रेम करायला लागलोय. ती अनपेक्षित भेट माझ्या आयुष्यातली सर्वात सुंदर गोष्ट आहे. प्रियाच्या डोळ्यात आनंद आणि विश्वास होता. ती हसून म्हणाली, मला माहिती होतं. तू मला भेटलास आणि त्याच क्षणी माझ्या आर्ट बुकमध्ये एक नवीन कलर आला. त्यानंतर मग आर्यन प्रियाचं प्रेम सुरू झालं आणि DreamCatcher हे यूट्यूब चॅनलसुद्धा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या DreamCatcher चॅनलवर, जिथे मार्केटिंग आणि कला एकत्र येतात आणि अनपेक्षित प्रेमसुद्धा फुलतं.
आणि अशा प्रकारे एका धावपळीच्या रस्त्यावर झालेली ती अनपेक्षित भेट एक सुंदर प्रेमकथा आणि मोठ्या स्वप्नाची सुरुवात ठरली. तुमचीही अशीच कथा असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा. लाईक करा आणि MoralDiary या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या कथेत. तोपर्यंत धन्यवाद.